कोर्ट आहे ते फिल्म्समध्ये जसं दाखवलं गेलंय तसं पाहिलेलं आहे.
लोकांच्या अडीअडचणी समजून घेणे आणि त्यांना एक आपला प्रतिसाद देऊन त्यांना आपलंसं करून त्यांच्या समस्या सोडवण्यामध्ये मला आनंद आहे.
सर्च अँड टायटल जो डॉक्युमेंट आहे तो किती महत्वाचा असतो?
शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये असं जरी म्हटलेलं असलं, ही म्हण जरी खरी असली, न्यायालयाची पायरी चढावीच लागते.
घर, प्लॉट, जमीन हे सगळं घेताना आपण खूप जास्त विचार करतो, पण तरी सुद्धा कोर्टामध्ये एवढ्या प्रॉपर्टी केसेस कशा जातात? हा फ्रॉड नेमका कसा होतो आणि कोर्टरूम मधलं नेमकं सत्य काय जे सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचत नाही? नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. आज आपल्या सोबत आहेत या सगळ्या गोष्टींचे प्रत्यक्ष साक्षीदार ॲडव्होकेट हनुमंत आटोळे सर, आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की जमिनींच्या कागदांमागचं खरं खुरं सत्य काय. सगळ्यात आधी तर आटोळे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Plot Gyanवरती आणि खूप कौतुक आहे सर की तुम्ही वेळात वेळ काढून आज इथे आपल्यासाठी आलेला आहात.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
सगळ्यात आधी तर सर, मला तर तुमची ओळख आहेच, पण आपल्या संपूर्ण ऑडियन्सला तुमच्याबद्दल काहीतरी सांगा.
बेसिकली माझं नाव हनुमंत हरिभाऊ आटोळे. बेसिकली मी एक ग्रामीण भागातून आलेला एक वकील आहे, जेणेकरून आज पण आमच्या गावची वस्तुस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी म्हणतो की एस टीचा प्रवास किंवा काय आज देखील उपलब्ध नाही आहे. अत्यंत दुर्मिळ भागातून आलेला आहे. आणि बेसिकली मी माझं एज्युकेशन हे जे आहे कंप्लीट करताना बेसिकली छोटी मोठी काम करत, छोटे मोठी नोकरी करत पुढे आलेलं आहे. सांगायचं झालं तर माझं ग्रॅज्युएशन हे बी एमध्ये झालेलं आहे. नंतर मी वकिली केलेली आहे, एल एल बी केले आहे. त्याच्यानंतर एक G D C and A असे कोर्स असतो, तो एक कंप्लीट केलेला आहे. आणि सध्या मी शिवाजीनगर कोर्टमध्ये ॲज ए लिडिंग लॉयर म्हणून प्रॅक्टिस करत आहे. माझं ऑफिस शनिवारवाड्याच्या समोर आहे.
तर सर, मी सुरुवात करेन माझ्या सगळ्यात आवडत्या प्रश्नाने की इतक्या सगळ्या फील्ड्स होत्या तरी सुद्धा तुम्ही वकिलीचं क्षेत्रच का निवडलं? म्हणजे त्याच्या मागे काही स्पेसिफिक स्टोरी किंवा एखादा किस्सा?
ॲक्च्युली स्टोरी वगैरे सांगता येत नाही. व कायद्याचं व्यावसायिक शिक्षण किंवा हे सामाजिक हेतूने लोकांच्या अडीअडचणी समजून घेणे आणि त्यांना एक आपला प्रतिसाद देऊन त्यांना आपलंसं करून त्यांच्या समस्या सोडवण्यामध्ये मला आनंद आहे. त्याच्यामुळे एक वकिलाचं क्षेत्र मी ॲक्च्युली निवडण्यात आलेलं आहे.
साधारणतः तुम्ही वकिली सुरू केल्यानंतर तुमचे सुरुवातीचे दिवस कसे होते? म्हणजे संघर्ष होता की काहीतरी नवीन शिकायला मिळालं तुम्हाला?
नाही, कोर्टाची सिस्टीम, प्रक्रिया, पेपरवर्क्स हे ज्या गोष्टी आहेत ना, या नवख्या वकिलाला खूप नाविन्यपूर्ण असतात, चॅलेंजिंग असतात. ॲक्च्युली ते शिकताना तुम्हाला खूप स्टडी करावा लागतो, त्या पद्धतीने प्रिपेअर राहावं लागतं, अभ्यास करावा लागतो, लोकांची मानसिकता समजून घेतली पाहिजे, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला प्रिपरेशन करून पुढे तुम्हाला ते आणि क्लायंटचं पुन्हा प्रेशर असतं तुम्हाला.
बरोबर.
या सगळ्या गोष्टीची सांगड घालताना थोडंसं डिफिकल्ट जाते, ज्युनियरसाठी खूप प्रेशरचं काम असतं.
बरोबर.
आणि मला त्याच्याबद्दल वकिलीबद्दल नेहमीच उत्सुकता असते आणि त्या हिशोबाने मी त्याला प्रसंगाने तोंड देत असतो.
बरोबर.
माझं बालपण ना सर गावाकडे गेलेलं आहे, तर तिकडे मी बहुतांश वेळा असं ऐकलेलं आहे की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी कधीही चढू नये. तर याबाबत तुमचं मत काय किंवा याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
ॲक्च्युली वास्तविक परिस्थिती पाहायला गेलं की शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये असं जरी म्हटलेलं असलं, ही म्हण जरी खरी असली किंवा अल्टिमेटली काय आहे की ज्यावेळेस समोरचा विनाकारण तुम्हाला एखाद्या प्रकरणामध्ये गोवला जातो, ओवला जातो की तुमच्यावरती एखादं प्रकरण समाविष्ट कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट होतं, त्यावेळेस तुम्हाला न्यायालयाची पायरी चढावीच लागते. अल्टिमेटली समोरच्यामुळे किंवा तुमच्या काही स्वतःच्या अडीअडचणीमुळे किंवा जमिनीच्या संदर्भात काही वादविवाद असतील किंवा वाटणीचा हिशोब असेल किंवा अनेक प्रकरणं असतात, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला कोर्टात यावंच लागतं आणि तुम्हाला त्या प्रकरणाशी तोंड देऊन तुम्हाला न्याय मिळवावा लागतो किंवा न्याय वकिलांकडून न्याय घेण्यासाठी प्रयत्नशील राहावं लागतं.
बरोबर.
असं माझं वैयक्तिक मत आहे त्याच्याबद्दल.
बरोबर. <chuckles> बरं बरं. आणि साधारणतः तुमची पहिली केस कोणती होती? म्हणजे तुमचं वकिली क्षेत्र कंप्लीट झाल्यानंतर शिक्षण वगैरे पहिली केस कशी होती आणि त्याच्या मागचा काय किस्सा होता तुम्हाला म्हणजे?
ॲक्च्युली सांगायचं झालं तर बारामतीमध्ये एक चेक बाउन्सची केस होती, जी आम्ही त्याला Negotiable Instrument Act one thirty eight असं म्हणतो. त्या केसमध्ये मी आरोपीच्या बाजूने होतो आणि पतसंस्थेने त्यांच्याविरुद्ध एक केस दाखल केली होती.
हं.
ॲक्च्युली पतसंस्थेने केस दाखल केली होती, पण त्याच्यामध्ये जो व्याजदर लावला होता, जे आर बी आयचे रूल्स असतात त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा लावले होते आणि त्यांचा जो खाते उतार असतो म्हणजे बँकेचं स्टेटमेंट असतं त्याच्यामध्ये मला कुठेतरी तफावत आढळली.
हं, हं. हां, हां.
तो अभ्यास करताना अभ्यास केल्यानंतर मला समजलं की बँकेने जे आमच्यावरती जे आरोपीवरती जे बँकचे इंटरेस्ट रेट लागले आहेत ते चुकीचे लावले आहेत असं मला जाणवलं.
हं, हं.
त्याच्या अनुषंग अनुषंगाने मी कोर्टासमोर चांगल्या पद्धतीने केस मांडली आणि मला खूप आनंद होईल सांगायला की ती केस मी जिंकलो होतो पहिल्याच गोष्ट.
अरे वाह सर! <chuckles> ॲक्चुअली आम्ही सगळ्यांनीच हे जे कोर्ट आहे ते फिल्म्समध्ये जसं दाखवलं गेलंय तसं पाहिलेलं आहे आणि ते ॲक्चुअली कसं दिसतं याच्याबद्दल काही सांगू शकाल?
ॲक्च्युली काय आहे, कोर्टरूम पाहायला तर की सिनेमामध्ये, थिएटरमध्ये आपण ज्या बघतो त्या ते वस्तुस्थिती खूप वेगळी राहते. कोर्टामध्ये एक हार्डली कोर्टामध्ये केसेस भरपूर असतात, लोड खूप असतो. तुम्हाला पाच किंवा ते सात मिनटं तुम्हाला अर्गू करण्यासाठी, तुमची बाजू मांडण्यासाठी मिळतो. तर वकिलांनी त्याच्या कन्सेप्टनुसार त्याच्या फाईलचा प्रिपेअर राहून त्या सात मिनिटामध्ये आपली केस काय आहे कोर्टासमोर चांगल्या पद्धतीने कशी मांडता येईल हे पाहणं गरजेचं असतं.
हं, हं.
त्या अनुषंगाने स्वतः प्रिपेअर असलं पाहिजे. वस्तुस्थिती जे फिल्ममध्ये दाखवते ते डिफरंट राहते आणि ॲक्च्युअलमध्ये कोर्ट ट्रायल ही खूप डिफरंट असते.
ओके. पण फक्त पाच ते सात मिनिटांच्या वेळेमध्ये एवढं आर्ग्यू करणं आणि आपलं मत मांडणं तेवढंसं सोपं असतं?
पाहायला गेलं तर प्रत्येक तारखेला काही ना काही हालचाल मिळते. जर स्टेप बाय स्टेप कोर्ट चाल केस ही चालत असते.
हं, हं.
त्या अनुषंगाने जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळेमध्ये आपल्या क्लायंटसाठी किंवा आपल्या आपल्या पक्षकारासाठी चांगली बाजू मांडून त्याच्या बाजूने कसे निर्णय पारित करून घेता येईल किंवा कोर्टाला कसे समजून सांगता येईल, ह्या गोष्टी बेसिकली महत्त्वाच्या असतात. त्यामुळे कोर्टाला कोर्टाला त्या गोष्टी पटवून देण्याचं गरजेचं असतं.
बरोबर.
अ, आता सर, तुम्ही जेव्हा तुमच्या युनिफॉर्ममध्ये नसाल आणि बाहेर लोकांमध्ये असाल तेव्हा कोर्टाबद्दल एखादा साधारणतः विषय निघाला तर लोकांचं कोर्टाबद्दल असं कोणता गैरसमज आहे अ, ते सांगू शकाल?
लोकांचा गैरसमज अशा पद्धतीने असतो की कोर्ट म्हणजे एक वेळखाऊ प्रक्रिया आहे, आपल्याला न्याय मिळत नाहीये, वकील लोक खूप फसवतात, पोलीस लोक खूप फसवतात, असे वेगवेगळ्या लोकांचे ज्या पद्धतीने तुम्हाला अनुभव येतो त्या अनुभव अनुभवातून माणूस घडतो.
हां. <chuckles> बरोबर.
त्या पद्धतीने ज्या व्यक्तीला चांगला अनुभव आला असतो तो कोर्टाबद्दल चांगलं मत मांडतो. ज्या व्यक्तीला कोर्टाबद्दल किंवा वकिलांकडून म्हणा किंवा न्यायालयाकडून चांगली भू न्याय निर्णय त्याच्या बाजूने पारित नसेल झाला तर त्या पद्धतीने तो म्हणतो की कोर्टाची वेळ वेळ काढू आहे, त्रासदायक आहे, अशा स्वरूपाचे वेगवेगळे व्यक्तीच्या अनुभवानुसार व्यक्ती हा बोलत असतो, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
अ, याच्यावरूनच मला एक अ, सनी देओलचा पिक्चर आठवला ज्याच्यामध्ये त्याचा डायलॉग होता की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. तर मग अ, मला हे विचारायचं होतं की ऍक्च्युअल कोर्टामध्ये जर एखादी केस पडली तर अशा किती तारखा लागतात?
ॲक्च्युली बऱ्याचशा ज्या केसची कागदपत्र क्लिअर कट असतात, डॉक्युमेंटरी आणि पुरावा कोर्टासमोर आल्यानंतर त्या केस चालायला जास्त वेळ लागत नाही, वेळेमध्ये त्याचा निर्णय लागतो. परंतु ज्या काही केसेस असतात की कोर्टासमोर निर्णय देण्यासाठी जी सक्षम कागदपत्र येत नाहीत, जसे की एकच एकच लँड दोन व्यक्तीला सेल केलेली असेल किंवा पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे काही खरेदी खत झाली असतील, एक बँकेकडे गहाण ठेवले असतील, नंतर त्याचं खरेदी खत झालं, असे काही किचकट काही प्रकरण असेल त्याच्यासाठी वेळ लागतो.
बरोबर. हं, हं, हं.
अ, सर, आपल्याकडे साधारणतः कोणत्या टाईपचे केस जास्त येतात, म्हणजे फ्रॉड, फॅमिली की ताबा?
नाही, फॅमिली संदर्भात लिमिटेड वाद राहतात की फॅमिली संदर्भात म्हटलं घटस्फोटासाठी असतो किंवा नांदण येण्यासाठी, असे दोन प्रकार असतात.
हं.
तर जनरली जे माझ्याकडे जे वाद रेफर होतात की लँड संदर्भात असतात की लँड संदर्भात वाद जे असतात ते बेसिकली कुठले असतात, तर जमिनीच्या ज्या चतुर्सीमा असतात, बाउंड्रीज असतात, बाउंड्री संदर्भात वाद असतो, एक पहिला गोष्ट.
हं.
सेकंड थिंग सांगावंसं वाटेल मला आवर्जून की जमिनीचे वाद जे सहहिस्सेदार म्हणजे भाऊ भाऊ आहेत त्यांच्यात वाटपावरून झालेले वाद असतात किंवा बहिणीने भावाच्या विरोधात केस हिस्स्यासाठी टाकले असतील त्याच्या संदर्भात वाद असतात, असे अनेक स्वरूपाचे वाद असतात.
हं, हं, हं.
त्याच्या स्वरूपाच्या अनुषंगाने कोर्टामध्ये नवीन नवीन केसेस दाखल होत असतात.
आणि यापैकी अशा कोणत्या केसेस असतात की ज्यांचा निकाल एकदम त्वरित लागतो आणि कोणत्या अशा असतात ज्यांना वर्षानुवर्ष लागतात?
म्हणून असं आवर्जून मी पाठीमागं नमूद केलं की ज्या गोष्टींची कागदपत्र क्लिअर असतात, जसं की जसं सांगायचं झालं तर फॉर्मली एकच मालकाने जर ती जमीन चिटिंग करून एखाद्या व्यक्तीला विकली असेल जी जमीन मला विकलेली आहे तीच दुसऱ्याला विकलेली असेल, अशा संदर्भातली आहे.
हं.
कोर्टाचं clear case clear cut opinion होतं किंवा त्या अनुषंगाने कोर्टाच्या रेकॉर्डला पुरावे जातात, ते केसेसचा निकाल लवकर लागतो. परंतु काही अशा गोष्टी असतात की एकच लँड चौघाजणांना विकली असेल किंवा बँकेकडे मॉर्गेज ठेवली, पुन्हा त्यांनी लोन काढले, त्या मॉर्गेज ठेवून लोन काढलं, ती जमीन तिघा जणांना विकली गेलेली आहे किंवा पॉवर ऑफ अटर्नी ज्याला दिलेली आहे त्यांनी ती जमीन तिसऱ्या एखाद्या व्यक्तीला विकली असेल, म्हणजे दोन तीन वेळा खरेदी केली, असे जे कॉम्प्लिकेटेड मॅटर असतात त्याच्यासाठी खूप वेळ लागतो.
आता अ, बरेचदा लोक म्हणतात की ही प्रॉपर्टी फ्रॉड आहे किंवा याच्यावरती लीगल इश्यूज चालू आहेत, वाद आहेत. तर मग एखादी प्रॉपर्टी फ्रॉड कशी ठरते?
प्रॉपर्टी फ्रॉड ठरणे म्हणजे काय होतं, एखाद्या मालकाने ए या व्यक्ती आहे की ज्याची ती प्रॉपर्टी आहे, ए या व्यक्तीने बी या व्यक्तीला प्रॉपर्टी ऑलरेडी विकलेली आहे, हे ए या व्यक्तीला माहीत आहे, तरी देखील त्यांनी बीला पण विकलेली आहे आणि ती सीला पण विकली आहे, तर ती प्रॉपर्टी जी आहे ती फ्रॉड आहे असं म्हणतो आपण. प्रॉपर्टी फ्रॉड आहे म्हणजे तिचा मालकाने ऑलरेडी तिला इतर लोकांसोबत चीट केली आहे, ती कोणाला तरी सोल्ड आउट केली आहे. तर ती प्रॉपर्टी फ्रॉड म्हणण्यापेक्षा प्रॉपर्टी फ्रॉड नसते, तर मालकाने जो गेले ट्रान्झॅक्शन आहे तो फ्रॉड आहे असं म्हणता येईल आपल्याला.
पण अ, आता जसं तुम्ही म्हणालात की प्रॉपर्टी ही ए, बी आणि सी अशा तीन लोकांना वेगवेगळी विकली जाते. पण ही ज्यावेळी विकली जाते त्यावेळी याचं रजिस्टर कुठेतरी होत असेल ना?
हा तेच म्हणजे प्रॉपर्टी परचेस करताना काय काळजी घेतली पाहिजेत या गोष्टींचं काही लोकांना अज्ञान असतं, त्यांना माहिती नसतं. बऱ्याच वेळा एजंट लोक असतात ती फसवणुकीचे प्रकार करतात. त्यासाठी बेसिकली कुठलीही प्रॉपर्टी परचेस करताना तुम्हाला सर्च अँड टायटल रिपोर्ट तीस वर्षाचा करणं बंधनकारक असतं. बंधनकारक म्हणण्यापेक्षा काढला पाहिजेत लोकांनी.
हं.
त्याच्यानंतर सातबारा हा मालकी हक्काचा पुरावा नसतो, त्याच्या अनुषंगाने जे कागदपत्र असतात, वारसा हक्काने प्रॉपर्टी आली असेल त्याच्या संदर्भातली कागदपत्र असेल, त्याच्यानंतर त्याचं सर्च अँड टायटल असेल, पब्लिक नोटीस असेल, ह्या बेसिक गोष्टींची त्यांनी पडताळणी केली पाहिजे आणि त्याच्यानंतर प्रॉपर्टीचं प्रॉपर्टीचं डील केले पाहिजेत किंवा प्रॉपर्टी परचेस केली पाहिजेत.
बरोबर. हं. आता एखादा प्लॉट किंवा फ्लॅट घ्यायचा असेल तर सर्वसामान्यांसाठी असे कोणते रेड फ्लॅग्स आहेत?
ॲक्च्युली सामान्य माणसाने कुठली पण प्रॉपर्टी परचेस करत असताना एजंटवरती विश्वास ठेवू नये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, प्रॉपर्टी घेताना फक्त सातबारा क्लिअर आहे हे बघू बघू नये. तिसरी गोष्ट, त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी होल्डर जो आहे त्याच्याद्वारे प्रॉपर्टी परचेस करताना इतर बाकीच्या गोष्टींची शहानिशा केली पाहिजे, नुसत्या पॉवर ऑफ अटर्नी प्रॉपर्टी घेऊ नये. असे तीन चार रेड फ्लॅग आहेत. आता घेताना काय प्रिकॉशन्स घ्यावे हे मला आवर्जून सांगावंसं वाटेल. पहिली गोष्ट, त्यांनी सर्च अँड टायटल तीस वर्षाचा पाहायला पाहिजे. ती सर्च अँड टायटलमध्ये काय समजतं, प्रॉपर्टी जी आहे ती तीस वर्षापासून कोणाच्या मा कोणाकडे होती, कोणामार्फत आली, आत्ता सध्या मालक कोण आहे, त्यातून आपल्याला निदर्शन येते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांनी त्याच्या सर्च अँड टायटलनंतर सातबारे उतारे जुने एक तीस वर्षापासून सातबारे उतारे काढले पाहिजेत. तदनंतर ते त्याच्या अनुषंगाने त्यांनी जाहीर नोटीस दिली पाहिजे की पब्लिकला की अशा अशा स्वरूपाची प्रॉपर्टी मी परचेस करत आहे, कोणाचं ऑब्जेक्शन असेल किंवा काय असेल तर पंधरा दिवसाच्या आतमध्ये मला कळवावं, अशा स्वरूपाची पब्लिक नोटीस असते. त्यांनी तुमचा इंटरेस्ट प्रोटेक्ट होतो.
आणि वकिलांचा सल्ला जर घेतला तर अशा शंभर टक्के मी सांगतो सजेशननुसार, अनुभवानुसार की तुम्हाला असे फ्रॉड टाळता येतील.
अ, आटोळे सर, ॲक्च्युली मी मागे एक पॉडकास्ट घेतलं होतं आणि अ, त्याच्यामध्ये ते मला असं म्हणाले होते की अ, एकदा त्यांच्याकडे एक असा क्लायंट आला अ, जो एकदम रेडी होता, म्हणजे डील ऑलमोस्ट झालेली होती ती, पण ज्यावेळी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा पार्ट आला तेव्हा त्यांनी त्यांच्या वकिलाला इन्व्हॉल्व्ह केलं होतं तिथे. आणि त्यावेळी त्यांचं एक वाक्य असं होतं जे मला आवर्जून आत्ता आठवलं की क्लायंटपेक्षा क्लायंटच्या वकिलाला सॅटिस्फाय करणं जास्त महत्त्वाचं असतं. तर मला तेच विचारायचं होतं की तू एखादा क्लायंट आहे अ, ज्याच्यासाठी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला गेलात एखाद्या प्रॉपर्टीचं, तर तुम्ही तिथे असे कोणते कोणते डॉक्युमेंट्स असतात तर ते तुम्ही चेक करता? कारण अ, तो साधारणतः तुमच्याकडे एक व्हेरीफाय करून द्याल किंवा एक ट्रस्ट फॅक्टर म्हणून बघत असतो.
कुठली पण प्रॉपर्टी परचेस करताना आमच्या क्लायंट लोकांना सजेशन असं देते की पहिली गोष्ट प्रॉपरली फाईल पाहिजेत. फाईलमध्ये सातबारे उतारे जे तीस वर्षापासून असले पाहिजे, त्याच्यामध्ये त्याच्या अनुषंगाने फेरफार असतील, त्या सातबाऱ्यावरती कुठले कुठले व्यवहार सेल डीड झाले असतील, साठेखत झाले असतील, पॉवर ऑफ अटर्नी झाले पाहिजेत, सर्व एक फाईल पुटअप पाहिजेत. त्याच्या अनुषंगाने ते कागदपत्राने आपण गो थ्रू केल्यानंतर ह्याच्यानुसार त्याच्यानंतर सर्च अँड टायटल, त्याच्यानंतर पेपर जाहीर नोटीस इत्यादी सगळ्या गोष्टी क्लिअर कट फाईल अपडेट असेल, क्लॅरिटी असेल तर आम्ही क्लायंट लोकांना किंवा पक्षकाला सांगतो की ही प्रॉपर्टी क्लिअर आहे आणि तुम्ही परचेस करायला कुठल्या स्वरूपाची अडचण नाही.
अ, आता तुम्ही दोन तीन वेळा सर्च अँड टायटलचा उच्चार केलात, बरोबर? तर मला हे जाणून घ्यायचं होतं की हा सर्च अँड टायटल जो डॉक्युमेंट आहे तो किती महत्त्वाचा असतो आणि साधारणतः त्याची प्रोसेस काय आहे?
सर्च अँड टायटल हा कुठल्या पण ॲडव्होकेट थ्रू काढला जातो. कुठलाही खरेदी करत असेल, पॉवर ऑफ अटर्नी असेल, साठेखत, कुठलाही रजिस्टर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीच्या ॲक्टनुसार तो कुठल्याही एखादी प्रॉपर्टी एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जर जात असेल कुठल्याही डीडने, कुठल्याही दस्ताने, तर त्याचं रजिस्ट्रेशन करणं रजिस्ट्रेशन ॲक्टनुसार बंधनकारक आहे. तर ते रजिस्ट्रेशन आपल्या सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये होतं, दुय्यम निद निबंधक कार्यालयामध्ये त्याचं रजिस्ट्रेशन होत असतं. ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्याचा जो सर्च अँड टायटल ज्यावेळेस ॲडव्होकेट काढत असतो त्याच्या अनुषंगाने सब रजिस्ट्रार ॲडव्होकेटकडे गेल्यानंतर तो सर्च अँड टायटल घेतो. म्हणजे त्याची गव्हर्नमेंटची फीज असते की एका वर्षाला पंचवीस रुपये साधारणतः फीज असते, तीस वर्ष असेल, पंचवीस वर्ष असेल किंवा काय जे आवश्यक ते कालावधीचं ते फीज गव्हर्नमेंटला पेड करतो. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचं दुय्यम निबंधक कार्यालयातील सब रजिस्ट्रारचं जे रेकॉर्ड असतं ते रेकॉर्ड चेक करण्याचा आम्हाला अधिकार मिळतो आणि ते रेकॉर्ड आम्ही चेक करतो. आणि चेक केल्यानंतर ज साताऱ्यावरती असणारे एंट्रीज, फेरफार, त्याच्या अनुषंगाने तिथं उपलब्ध असलेला रेकॉर्ड याचा ताळमेळ घालतो आणि ताळमेळ घातल्यानंतर आम्ही सर्च अँड टायटल रिपोर्ट तो समोरच्या पक्षकाराला त्या देत असतो. त्याच्यावरून त्या जमिनीची परिपक्वता, मालकी हक्क हे सिद्ध सिद्ध होतात आणि त्याच्यानुसार आम्ही पक्षकाला योग्य ते सजेशन देत असतो.
अ, लोकांनी अ, वकिलांचा सल्ला कधी घ्यायचा सर? म्हणजे प्रॉपर्टी घेण्यापूर्वी की प्रॉपर्टी घेतल्यानंतर?
ॲक्च्युली वकिलांचा सल्ला हा प्रॉपर्टी घेण्यापूर्वी घेतला तर it is better, कारण की घेण्याआधी कुठली फसवणूक टाळण्यासाठी वकिलांकडे सल्ला घेतलेला कधीही चांगला राहील आणि योग्य राहील. एकदा प्रॉपर्टी घेतल्यानंतर वकिलांचा सल्ला घेण्यात काहीच पॉईंट नाही आहे. त्याच्यानंतर लिटिगेशनच क्रिएट होतं. जोपर्यंत लोकांना अडचण येत नाही आहे तोपर्यंत लोक सध्या काय दोन पैसे टाळण्यासाठी वकिलांकडे जाण्याचं टाळतात.
बरोबर.
परंतु प्रॉपर्टीमध्ये आपण लाखो रुपये इन्व्हेस्ट करतो, पण वकिलांची फीज टाळण्यासाठी आपण दोन रुपयाच्या फायद्यासाठी आपण खूप मोठ्या नुकसान सहन करतोय किंवा नुकसानामध्ये जातोय हे समजून येत नाही. पण एखादी अडचण आल्यानंतर वकिलांची कडे जाणं मग योग्य राहतं आणि त्या पद्धतीने तरी माझं असं स्पेसिफिक सजेशन राहील की कुठल्याही डील करण्यापेक्षा लॉयरसोबत, तुमच्या वकिलांसोबत फाईल दाखवून त्यांच्याकडून ओपिनियन घेऊन नंतर पुढचा व्यवहार करावा.
बरोबर. आजकाल ना डिजिटल फ्रॉड जे आहेत ते खूप जास्त वाढलेले आहेत. म्हणजे प्रॉपर्टीचं जे लिस्टिंग आणि रजिस्ट्रेशन व्हायला लागले ते ऑनलाईन व्हायला लागले कुठे ना कुठेतरी आणि त्यामुळे बरेचसे फ्रॉड आता चाललेत. तर हे फ्रॉड नेमके कसे होतात आणि जर हे टाळायचे असतील तर आपण नेमकं काय केलं पाहिजे?
ॲक्च्युली पाहायला गेलं ना तर कुठल्या पण बरेच वेळा लोक डिजिटल याच्यामध्ये सातबारा पाठवला जातो. सातबारा हा एडिटेड असतो. तो तो सातबारा काढताना आपण जो गव्हर्नमेंटची साईट आहे, वेबसाईट आहे, सातबारा डिजिटल सायनिंग सायनिंग केलेला असतो, तो सातबारा आपण त्या वेबसाईटला, गव्हर्नमेंटची अधिकृत वेबसाईटला जाऊन व्हेरीफाय केला पाहिजे.
हं.
त्याच्या अनुषंगाने जो मालक आहे त्याच्याकडे जे कागदपत्र उपलब्ध असेल, जर मालकी खरेदी मालकीची असेल त्याची खरेदी केल्याची कागदपत्र ओरिजिनल मूळ दस्तावेज आपण चेक केले पाहिजेत. अदरवाईज त्याची ख वारसा हक्काने आले असेल, अँसेस्ट्रल प्रॉपर्टी म्हणतो, त्याच्या वडिलांकडून त्याला मिळाले असेल तर त्याच्या अनुषंगाने त्याचे फेरफार असतात. फेरफारवरती त्याच्या वडिलांची होती का, वडिलांच्या असं वडिलांना कुठून आले, हे सगळ्यांचं गोष्टींचं आपण अवलोकन केले असता तरच आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल असं मला वाटतं.
आता सर्वसामान्य माणसाने अ, सात बारा, फेरफार, खरेदी खत, म्युटेशन किंवा मग बरेचसे दाखले असतात. तर या सगळ्यांकडे कसं पाहावं आणि ते किती महत्वाचं असतं?
सातबारा जनरली सातबारा हा मालकी हक्काचा पुरावा नाही, परंतु सातबारावरती जो व्यक्ती आहे, सातबारावरती जो व्यक्ती आहे त्याच्या अनुषंगाने त्या प्लॉटचा ताबा किंवा जमिनीचा ताबा त्याच्याकडे आहे का नाही ते पण पाहणं गरजेचं आहे. सातबाऱ्याबरोबर तुम्ही mutation एंट्री म्हणजे आपण त्याला फेरफार म्हणतो, फेरफार देखील पाहणं गरजेचं आहे. त्याच्या अनुषंगाने जमिनीच्या चतुर्सीमा असतात, बाउंड्री संदर्भात वाद आहे का नाही ते पण पाहणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर जमिनीच्या रोडला आहे का नाही, रोड आहे का नाही जमिनीसाठी जाण्याचं. बऱ्याच वेळा असं होतं की जमिनीचं खरेदी करत होतो पण जाण्यासाठी रोडची अडचण असते.
तर ह्या सगळ्या गोष्टी पाहताना सातबारा बेसिकली पाहून त्याच्यानुसार इतरही डॉक्युमेंट पाहणं गरजेचं असतं आणि तदनंतर कुठल्या पण जमिनीचा व्यवहार करावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
जेव्हा एकाच प्रॉपर्टीचे असे दोन दोन खरेदीदार होतात, जसं की तुम्ही आता सांगितलं, तेव्हा या सिच्युएशनमध्ये नेमकं काय केलं पाहिजे?
ॲक्च्युली होतं काय की आता एक करंट सिच्युएशन आहे, एका मालकाने काय केलं की तो प्लॉट आहे ना मला साठेखत आणि पॉवर ऑफ अटर्नी दिला.
हं.
साठेखत आणि पॉवर ऑफ अटर्नी दिला म्हणजे ते दस्तावेज पूर्ण होत नाही. माझ्याकडे मालकी टेम्पररी माझ्याकडे करार झाला, माझ्याकडे फक्त भा भारतीय करार कायद्यानुसार तो माझ्या त्यांच्यात आणि माझ्यात आणि मूळ मालकाच्यात करार झाला.
हं.
परंतु ज्यावेळी ते खरेदी खत होतं तेव्हा तो व्यवहार पूर्ण होतो. म्हणजे गव्हर्नमेंटने आता ई mutation चालू केलं आहे की तुमच्या नावाला जे डिजिटली तुमच्या नावाला क्षेत्र ऑलरेडी माझ्या नावावर ट्रान्सफर होतं, ती माझ्यासोबत साठेखत आणि पॉवर ऑफ अटर्नी दिला, तीच प्रॉपर्टी जो मूळ मालक आहे ते दुसऱ्या एका व्यक्तीला विकतो, त्यावेळेस आपण त्यामुळे जमिनीच्या संदर्भात फ्रॉड झाला असं आपण म्हणतो.
हं, हं. आता समजा की मी एखादी प्रॉपर्टी घेतीये, तर साधारणतः ही प्रोसेस काय असते? म्हणजे सुरुवातीला कोणतं रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंटेशन आणि मग एंडला कशी ती जमीन आपल्या नावावरती चढते, तर ही प्रोसेस जरा सांगू शकाल का?
तर बेसिकली ज्यावेळेस तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून कुठलीही प्रॉपर्टी पाहत असाल तर त्याची व्यक्तीच्या मूळ दस्तावेज पाहणं आणि व्यवस्थितरित्या वाचणं ही बेसिकली पक्षकारांसाठी, क्लायंटसाठी खूप गरजेचं असतं.
हं.
मी एखादा फ्लॅट परचेस करत असेल तर त्या फ्लॅटच्या अनुषंगाने जे मूळ बिल्डर असेल, बिल्डरनी प्रॉपर्टी को कोणाची होती, बिल्डरनी कशी घेतली, त्याच्यानंतर ती प्रॉपर्टी गव्हर्नमेंट महानगरपालिकेकडून त्याच्यासाठी बांधकाम परवाना आहे का, त्याच्यानंतर कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे का, त्याच्यानंतर प्लॅन पास आहे का, त्याच्यानंतर ज्यांनी ती परचेस केली आहे, ज्याच्याकडून तुम्ही फ्लॅट परचेस करत आहात त्याच्या सोसायटी रजिस्ट्रेशन झाली असेल का, अपार्टमेंट डीड असेल तर अपार्टमेंट झाले का, हे बेसिकली सगळ्या गोष्टींची व्हेरीफाय करून, पूर्तता करून मूळ दस्तावेज असेल वकिलांकडून योग्य ते समजून घेऊन नंतर तो फ्लॅट खरेदी केला पाहिजे असं माझं मत आहे.
हं, हं. आणि अ, जमिनीच्या बाबतीत ही प्रोसेस कशी असते?
जमिनीच्या बाबतीत थोडी वेगळी राहते की जमिनीबद्दल सांगायचं झालं तर त्या जमिनीचा सातबारा उतारा असतो आपल्या जमिनीचा, त्याच्यानंतर जमिनीचा त्या जमिनीचा झोन कुठला आहे, झोनमध्ये झोनमध्ये अनेक प्रकार असतात.
हं.
रेड झोन असतो, शेतीवन विकास असतो, रहिवासी झोन असतो, हिलटॉप स्लोप झोन असतो, असे वेगवेगळे प्रकार. ते जमीन कुठल्या झोनमध्ये मोडते या पण बेसिकली प पक्षकारांनी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत.
हं, हं. हं.
तदनंतर त्याच्यानंतर सातबारा, फेरफार, फेरफारनंतर फेरफार काढल्यानंतर सर्चपट, जाहीर नोटीस आणि मूळ दस्तावेज या सगळ्यांची सांगड घालून नंतर जमिनीचा व्यवहार केला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता एखादी प्रॉपर्टी आहे अ, तर तिच्यावरती आधीपासूनच अ, कुठले इश्यूज किंवा कोणते केस चालू आहेत की नाही, हे कसं समजायचं?
याच्यासाठी काय आहे तर गव्हर्नमेंटचे एक ई कोर्ट सेवा आहे, गव्हर्नमेंटचं भारत सर महा गव्हर्नमेंट भारत सरकारचं ॲप आहे, ई कोर्ट सेवा म्हणून आहे. ऑनलाईनला तुम्हाला टाकलं तर कुठली पण गोष्ट इझिली उपलब्ध राहते. त्याच्यामध्ये त्या गट नंबर किंवा त्या पार्टीचं नाव स नावाच्या द्वारे पण तुम्ही त्या प्रॉपर्टीवरती किंवा त्या व्यक्तीच्या वरती केस आहे किंवा नाही हे समजू शकता. पहिली गोष्ट, त्या कोर्ट ई कोर्टला गेलं की तुम्ही पक्ष काही डिटेल असतात, त्या पक्षकाराचं नाव टाकायचं, त्याच्यानंतर कुठल्या इयर टाकायचं, त्याच्यानंतर सर्च करायचं. त्याच्या अनुषंगाने असेल तर वाद आहे, सिव्हिल सूट दाखल आहे, स्पेशल सूट दाखल आहे, या गोष्टी तुम्ही खातरजमा करू शकता.
आता ब- एखादा व्यक्ती जेव्हा प्रॉपर्टी घेतो तेव्हा बऱ्याचदा तो पॉवर ऑफ अटर्नी करत असतो, तर हे पॉवर ऑफ अटर्नी करणं किती धोकादायक असू शकतं?
बऱ्याच वेळा असं असतं की पॉवर ऑफ अटर्नी एक्झिक्युशनसाठी पॉवर ऑफ अटर्नीमध्ये प्रकार आहेत. त्याच्यामध्ये एक असते कबुली जबाबाची पॉवर ऑफ अटर्नी असते, दुसरी असते की जो फुल पॉवर घेतो. फुल पॉवर म्हणजे काय, फुल स्टॅम्प ड्युटी भरली जाते गव्हर्नमेंटला आणि खरेदी विक्रीचे सगळे खरेदी देणे विक्री करण्याचे सर्व अधिकार माझ्याकडे येतात. असे दोन प्रकार असतात त्याच्यामध्ये.
हं, हं.
तर तुम्ही कुठली पॉवर आहे आणि तो कुठल्या पॉवरच्या आधारे तो आपल्याला तुम्हाला खरेदी खत देत आहे त्याच्या अनुषंगाने फारकत येऊ शकते आणि जर पक्षकाला नाही समजलं तर त्याची फसवणूक होऊ शकते.
हं, हं, हं.
आता ना सर, साधारणतः लोकांना एक अ, प्रश्न आवर्जून पडतो की जेव्हा आपण एखादी प्रॉपर्टी घेत असतो, मग ते फ्लॅट असो किंवा मग प्लॉट असो, तेव्हा आपण जे म्हणतो ना की ॲडव्हान्स बुकिंग देतो किंवा टोकन देतो, तर जेव्हा आपण हे ट्रान्झॅक्शन करत असतो त्यावेळी आपण आपल्याकडे अ, कुठला पुरावा ठेवावा, कोणता करार करावा किंवा मग एखादा डॉक्युमेंट वगैरे असं काही?
कुठले पण प्रॉपर्टीचं टोकन जेव्हा घेत असता किंवा देत असाल तुम्ही, तर त्याच्यासाठी ते जो प्लॉट आहे त्या प्लॉटचं डिमार्केशन पाहिलं पाहिजे, सातबारा उतारे फेरफार बाकी चेक केले पाहिजे, सर्च उपट असेल, त्याच्यानंतर जुना दाखला असेल, या बेसिक गरजा, बेसिक प्लॉटच्या मालकी हक्काबाबतच्या सगळ्या गोष्टींची तुमची खात्री झाल्यानंतर तुम्ही एखादी टोकन देत असाल तर तो बँकेच्या ऑनलाईन दिला पाहिजे. म्हणजे ऑनलाईन म्हणजे कॅश स्वरूपात न करता बाकीचे तुमच्या आर टी जी एस असेल, चेक असेल किंवा इतर अनेक डिजिटल माध्यमामार्फत कॅश बँक टू बँक खात्यात तो व्यवहार झाला पाहिजे.
बरोबर.
आणि त्याचं एक नोटरी म्हणून आपल्याकडे एक हे नोटरी आहे, ते डॉक्युमेंट नोटरी पुढे समोर रजिस्टर केलं पाहिजे. या गोष्टीची खातरजमा केल्यानंतर कुठले पण टोकन देण्यात आलं तर काय हरकत राहणार नाही.
अ, आता ब- एखादा व्यक्ती अ, एखादी प्रॉपर्टी विकत घेतोय, अ, म्हणजे जो बायर आहे, मग तो फ्लॅट असो किंवा मग प्लॉट असो, आणि ती जी प्रॉपर्टी आहे ती तिच्यावरती कुठले केस चालू नाहीये ना, अ, कुठला वाद विवाद नाहीये ना, म्हणजे काही एलिगेशन्स नाही आहेत ना, हे जर त्या व्यक्तीला म्हणजे बायरला ओळखायचं असेल पण वकिलांशिवाय, तर त्यासाठी काही पर्याय असतो का?
ॲक्च्युली तसं पर्याय आहेत, परंतु तो सम पक्षकारांनी काय केलं पाहिजे, जर प्रॉपर्टी घेत असेल तर सर्च अँड टायटल, आपण जर गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे त्या महारा नोंदणी महाराष्ट्र शासनाचा आहे विभाग, त्याच्यामध्ये सर्च म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही प्रॉपर्टीचं सर्च करू शकता. तसं मी सांगितलं की गव्हर्नमेंटचे एक पोर्टल आहे, ई कोर्ट सेवा म्हणून आहे, ई कोर्ट सेवा, त्याच्यावर जाऊन तिथं तुम्ही त्या ज्या व्यक्तीकडून घेणार आहे त्याच्या नावाने तुम्ही सर्च करू शकता किंवा नावाने सर्च करून त्याच्यावरती केस किंवा लिटिगेशन काय आहे का या गोष्टी तुम्ही स्वतः देखील खातरजमा करू शकता.
एखाद्या व्यक्तीची प्रॉपर्टी घेताना फसवणूक झाली तर त्यांनी अशा सिच्युएशनमध्ये पहिलं पाऊल काय उचललं पाहिजे आणि त्यांनी कुठे गेलं पाहिजे, म्हणजे कोर्टामध्ये की आणखीन दुसरे कुठेतरी?
ॲक्च्युली एखाद्या व्यक्तीची फसवणूक झाली झाली असेल तर त्यांनी स कुठे जाण्यापूर्वी सुरुवातीला त्याच्या संदर्भात कागदपत्राचा जो का डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आहे तो गोळा केला पाहिजे आणि तदनंतर पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्याबद्दल योग्य ते रीतसर तक्रार दिली पाहिजे.
अ, आता सर ॲक्च्युली माझ्याकडे एक इंटरेस्टिंग क्वेश्चन आला होता खूप जास्त की अ, एखादी जेव्हा प्रॉपर्टीची केस कोर्टामध्ये चालू असते त्यावेळी सगळ्यात मोठा गेम चेंजर कोण ठरतं, म्हणजे कागदपत्र, साक्षीदार की पुरावा?
कागदपत्र बेसिकली गेम चेंजर ठरतं. कागदपत्र जर तुम्ही प्रॉपरली जर पाहिली, वाचली तर त्याच्यामध्ये पन्नास टक्के केस तुमची सॉर्ट आउट होऊन जाते. साक्षीदार आणि कागदपत्र हे महत्त्वाचं म्हणजे सर्वात आधी कागदपत्र असतो, कारण की कागदपत्राच्या आधी साक्षीदार बोलत असतो आणि पुरावा जो येतो किंवा कोर्टाच्या रेकॉर्डवर येतो, साक्षीदार आणि कागदपत्र आणि जो साक्षीदार सांगतो याच्यामधलं ताळमेळ घालून कोर्ट कुठल्याही केसचं डिसिजन घेत असतं.
बरोबर.
त्यामुळे कागदपत्रे आणि साक्षीदार हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
अ, आता एक शेवटचा प्रश्न सर, की एखाद्या व्यक्तीला प्लॉट किंवा मग फ्लॅट घेताना असा कोणता एक महत्त्वपूर्ण सल्ला तुम्ही द्याल?
कुठला पण प्लॉट किंवा जमीन किंवा एखादा फ्लॅट खरेदी करता असताना व्यक्तीच्या एजंटवरती विश्वास ठेवू नये. दुसरी गोष्ट, जी प्रॉपर्टी तुम्ही परचेस करत आहात त्या प्रॉपर्टीच्या अनुषंगाने तुम्ही कागदपत्राची तपासणी केली पाहिजे आणि कागदपत्राची तपासणी केल्यानंतर तुम्हाला जर काही गोष्टीची अडचण असेल तर वकिलांचा योग्य ते मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठला पण व्यवहार केला म्हणजे भविष्यात अडचण तुम्हाला टाळता येईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अ, सर खरंच खूप बरं वाटलं आज तुम्ही इथे आलात आणि अ, एखाद्या व्यक्तीला प्रॉपर्टी विकत देताना किंवा विकत घेताना दोन्ही सिच्युएशनमध्ये अ, जे काही प्रश्न पडतात की माझ्यासोबत फ्रॉड तर होणार नाही किंवा एखादी फसवणुकीची अ, जमीन माझ्याकडे येणार नाही ना किंवा इतर कुठली फसवणूक माझी डॉक्युमेंट्स किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये होणार नाही ना, हे जे काही साधारणतः प्रश्न असतात त्याच्याबद्दल तुम्ही खरंच खूप अ, चांगलं मार्गदर्शन केलं आणि लोकांच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळालेली असतील. तर खरंच Plot Gyanच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप आभार आहे तुमचा.
Thank you sir.
Okay.
तर मग मित्रांनो, आपली ही आजची पॉडकास्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन पॉडकास्टसाठी Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.